लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली 5000हून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
सांगलीतील कवठेपिरानमधील भीमराव माने यांना अज्ञातांनी तब्बल 41 लाख रुपयांना ऑनलाईन गंडा घातला. भीमराव माने हे कवठेपिरान गावचे माजी सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांना महाराष्ट्र शासनाने आदर्श सरपंच म्हणून पुरस्कारही दिला होता. भीमराव माने यांना बँकेत रजिस्टर असणाऱ्या मोबाईल क्रमांकावर बोगस RTO E चलनचा मेसेज पाठवण्यात आला. त्यांनी तो ओपन केला. ओपन करताच ती लिंक बंद झाली. त्यानंतर अज्ञातांनी त्यांचा मोबाईल पूर्णपणे हॅक करून 14 ते 19 नोव्हेंबर दरम्यान त्यांच्या बँक खात्यातून तब्बल 27 वेळा आर्थिक व्यवहार केला. यावेळी त्यांच्या बँक खात्यातून 41 लाख रुपये काढून घेतले. फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच भीमराव माने यांनी पोलिसात तक्रार दिली आहे.